Sanej Ayurvedic food supplement and medicine.
जीवाची पर्वा न करता पुरात अडकलेल्या तिघांची केली सुटका. हिंगोली जिल्ह्यात शनिवारी मध्यरात्रीपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील जडगाव शिवारातून वाहणाऱ्या मधुमती नदीला रविवारी सकाळी पूर आला होता. या पुरात अडकलेल्या तिघा शेतकऱ्यांचा जीव जडगाव येथीलच बाबाराव पडोळे या शेतकऱ्यानं वाचवला. पडोळे यांनी दाखवलेल्या हिमतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. जडगाव भागात शनिवारपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण परिसर जलमय झाला. गावातील अनेकांच्या घरामध्ये पुराचं पाणी घुसले होते. शेत शिवारात शिरलेल्या पुराच्या पाण्यात आखाड्यावर बांधलेली जनावरेही अडकली होती. यात जडगाव येथील शेतकरी लवेकर यांचे बैल शेतात बांधलेले होते. बैलाची सुटका करण्यासाठी शिवाजी लवेकर पुराच्या पाण्यात उतरले होते आणि त्यांनी बैलाची सुटका केली. त्यांना मात्र पुरातून बाहेर येता येत नव्हते. त्यामुळे प्रवीण लवेकर आणि सोपान लवेकर यांनी त्यांना वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली, परंतु तिघेही पुरात अडकले. तर दुसरीकडे क्षणाक्षणाला पुराचे पाणी वाढत होते. जीव वाचवण्यासाठी तिघांनीही शेतकऱ्यांनी झाडाचा आधार घेतला, परंतु पुराचं पाणी कमी होताना दिसत नव्हतं. या कालावधीमध्ये औंढा येथील तहसीलदाराशी संपर्क केला असता एनडीआरएफची टीम नांदेडवरून येत असल्याचे त्यांनी सांगितले. परंतु पाऊस खूप जोरात सुरू असल्यामुळे वाट पाहणं म्हणजे जीविताला धोका असल्याचं गावकऱ्यांच्या लक्षात येत होते. तेव्हा जडगाव येथील बाबाराव पडोळे यांनी हिंमत करून दोरीच्या साहाय्याने पुरामध्ये उडी घेतली. झाडावर अडकलेल्या तीन शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचले. त्यानंतर जवळपास तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर पुरात अडकलेल्या शेतकऱ्यांना बाहेर काढण्यात आले. दरम्यान शेतकरी बाबाराव पडोळे यांनी दाखवलेल्या हिमतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. एनडीआरएफ पथक येणार म्हणताच आनंद मायेना. पुराचे पाणी वरचेवर वाढत होते, त्यामुळे आपण पाण्यात वाहून जातो की काय अशी भीती वाटू लागली होती. परंतु एनडीआरएफ पथक नांदेडवरून येणार असं गावकऱ्यांनी सांगताच आनंद झाला. परंतु पथक ही येईना आणि कुणीच धावून जाईना म्हणून जडगाव येथील बाबाराव पडोळे यांनी हिंमत दाखवून दोरीच्या साहाय्यानं उडी घेतली. त्यामुळे तर आमच्या जीवात जीव आल्याचं पाण्यात अडकलेल्या नागरिकांनी सांगितलं.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.